सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचा अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायचं आहेत, ऐकायचे आहेत. प्रेक्षकांनो, खूपच सुंदर असा एपिसोड इथे झालेला आहे. म्हणजे काही सावली आहे, सावली मात्र इथे जगन्नाथांकडे गेलेली असते. कारण जगन्नाथाकडे का गेलेली असते तर जे काही बाहेर एक माणूस आलेला असतो आणि तो माणूस आल्याच्यानंतर इथे त्या माणसाने इथे असं सांगितलेलं, म्हणजे भाकीत सांगितलेलं असतं तिला की तुझ्या सौभाग्यावर खूप मोठं संकट येणार आहे आणि त्याचबरोबर इथे तुझं सौभाग्य जे आहे ते इथे धोक्यात आहे, त्यामुळे तुला ही काळजी घ्यावी लागेल, तुला ह्या सर्व गोष्टी इथे करून त्या सर्व गोष्टींसाठी तुला हे सर्व काही पाहावं लागेल, कशा पद्धतीने आहे कशा पद्धतीने नाही. एक ना अनेक गोष्टी इथे वासुदेवाने सांगितलेल्या असतात आणि वासुदेवाने सांगितल्यामुळे आता सावनीला खूप टेन्शन आलेलं असतं की मी कशा पद्धतीने आता इथे हे सर्व काही करू वगैरे आणि त्याचबरोबर सारंग सरांचा जीव कशा पद्धतीने वाचू वगैरे, हे एक ना अनेक प्रश्न इथे तिच्या मनामध्ये सुरू असतात. आता हे सर्व काही प्रश्न इथे तिच्या मनामध्ये सुरू असताना मात्र आता इथे ती एकाच गोष्टीचा इथे विचार करत असते आणि तो विचार म्हणजेच की काही जरी झालं तरी सारंग सरांना काहीच झालं नाही पाहिजे, त्याचबरोबर सारंग सर हे व्यवस्थित राहिले पाहिजेत, म्हणून ती जगन्नाथाकडे जात असते. ती जाण्या अगोदर जे जगन्नाथ जे आहे ते इथे जो काही सारंग आहे सारंगचीच पत्रिका पाहत बसलेले असतात आणि सारंगची पत्रिका पाहत असताना त्या पत्रिकेमध्ये त्याच्या जे काही त्याचं आयुष्य आहे किंवा त्या पत्रिकेच्या योगानुसार इथे त्याच्या जीवाला खूप मोठा धोका असतो किंवा त्याचं आयुष्य इथे संपणारं असतं. आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जो काही सारंग आहे सारंगला इथे वाचवणं खूप जास्त गरजेचं आहे असं अलका म्हणत असते. अलकाचं एकच म्हणणं असतं की एक काम करा ना, तुम्ही ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या इथे ज्या काही तिलोत्तमा मॅडम आहेत त्यांना सांगा ना. आणि तेव्हा जगन्नाथ बोलत असतो की मी कुठलीच गोष्ट इथे तिलोत्तमाला सांगायला गेलं तर ती माझं थोडी ना ऐकणार आहे किंवा ती माझ्या कुठल्याच गोष्टीवरनं थोडी ना विश्वास ठेवणार आहे असं इथे ते बोलतात. आणि त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता म्हणजे काही आपला हा आहे जगन्नाथराव आहेत त्यांनाही असंच वाटत असतं, पण खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्या तिथे सावली आलेली असते. आता सावली तिथे आल्याच्या नंतर सर्वांना त्या दोघांनासुद्धा आनंद होतो, जगन्नाथरावांना आणि अलकाताईला. आणि त्यावर आनंद झाल्याच्या नंतर इथे ते एका गोष्टीचा विचार करत असतात, सावली तू एवढ्या रात्री का आलीस, काही अर्जंट होतं का, काही महत्त्वाचं होतं का, तू आम्हाला फोन करायचास ना, तू अशी धावत पळत का आणि कशासाठी आलेली आहेस, ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा सावली बोलत असते की जरा शांत बसा आणि त्याचबरोबर आत्ता तुम्ही काय बोलत होतात ते मी सगळं काही ऐकलेलं आहे आणि त्याच गोष्टीसाठी मी इथे आलेली आहे असं जी काही आपली सावली आहे ती इथे जगन्नाथरावांना सांगत असते. आणि जगन्नाथरावांना ह्या गोष्टी ते सांगितल्याच्या नंतर आता सावली बोलत असते की सकाळी घरी वासुदेव आले होते आणि घरी सकाळी वासुदेव आल्याच्या नंतर आता इथे ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झालेल्या आहेत. म्हणजेच की जे काही वासुदेव आले होते आणि वासुदेव आल्याच्या नंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या सौभाग्याला धोका आहे आणि ज्या पद्धतीने ते वासुदेव आल्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी इथे काय काय सांगितलेलं आहे हे सर्व ज्या पद्धतीने ते सांगितलेलं असतं त्या त्या पद्धतीने इथे आता सर्व काही जी सावली आहे ती सावली इथे व्यवस्थित आणि छान पद्धतीने इथे जे काही आपले हे आहे जगन्नाथराव आहेत त्यांना इथे ती सांगण्याचं काम करत असते. आता जगन्नाथरावांना ह्या सर्व गोष्टी इथे सांगितल्याच्या नंतर जगन्नाथरावसुद्धा इथे तेच बोलत असतात आणि त्यावर आता सावली बोलत असते की मग आता ह्यावरती उपाय काही आहे का, मला काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टीवर इथे उपाय हवा आहे. तेव्हा आता इथे जे काही आपले हे आहेत जगन्नाथराव आहे ते इथे बोलत असतात, सावली तू ह्या गोष्टीच्या भानगडीमध्ये पडू नकोस, कारण तू ही जी गोष्ट करायला घेतलेली आहेस ती अजिबात बरोबर नाही किंवा चुकीची नाही असं मी म्हणत नाही, पण तुला ही गोष्ट करण्याची काहीच गरज नाही, कारण तुला माहिती आहे का की इथे तू करायला गेलीस तर इथे तिलोत्तमा मॅडम तुला ही गोष्ट करू देणार आहेत का, किंवा तुला सारंगच्या आयुष्यासाठी तुला काहीच करण्याची गरज नाही आहे. त्यावर आता इथे सावली जी आहे ती तिलोत्तमा मॅडमचे गुणगान गाताना दिसत आहे. ती इथे म्हणत असते की तुम्हाला असं वाटतंय तसं तिलोत्तमा मॅडम नाही आहेत, तुम्हाला माहिती आहे का त्या घरामध्ये छोटे छोटे पावलं येण्यासाठी किंवा छोटं बाळ येण्यासाठी सर्वजण किती असुसलेले आहेत आणि तिलोत्तमा मॅडम त्या गोष्टीसाठी किती असुसलेले आहेत. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की इथे ज्या काही मोठ्या जाऊबाई आहेत त्यांना आत्तापर्यंत मूल नाही आहे, एवढं वर्ष झालं मग त्यांनी त्यांच्या मुलाचं दुसरं लग्न लावून वगैरे दिलं असतं, पण त्यांनी तसं काहीच केलेलं नाही आहे. आणि त्याचबरोबर इथे त्यांना ह्या सर्व गोष्टी वाटतात पण असं काही नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही त्यांचा गैरसमज वगैरे करून घेऊ नका. मला माहिती की ते तिलोत्तमा मॅडमचं किती जास्त सारंग सरांवर प्रेम आहे आणि त्या काळजीपोटी त्या सर्व काही करत असतात आणि त्यामुळे मी हे व्रत करायला तयार आहे. आता ऐश्वर्याची आहे, ऐश्वर्या इथे सावलीचा पाठलाग करत करत तिथपर्यंत जाऊन पोहोचलेली असते आणि तिथपर्यंत जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे आता ती जे काही आपली ही आहे सावली आहे तिला एक गोष्ट इथे ती तिची ऐकलेली असते त्या बाळाबद्दल आणि तेव्हा इथे ती बोलत असते की अच्छा म्हणजे तुला आता इथे जे काही मेहेंदळे कुटुंब आहे त्यांच्यामध्ये तुला मूल आणायचं आहे का, तर असं कधीच होणार नाही आणि त्याचबरोबर त्या घरामध्ये मी पाळणा कधीही हलू देणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा त्या घरामध्ये मूल येणार नाही, ही ऐश्वर्याचा शब्द आहे असं ऐश्वर्या बोलत असते. पण ह्या सर्व गोष्टी ऐश्वर्या का बोलते, कशामुळे बोलते ही तर गोष्ट मात्र कोणालाच माहिती नसते, कारण इथे आता स्वतःसुद्धा ती आई झालेली असते आतापर्यंत आणि इतरांकडून सुद्धा मेहेंदळे घरामध्ये वारस येईल असं इथे ती येणार नाही ह्या गोष्टी इथे ती पाहत असते. तर आता इथे सावलीची आहे, सावली इथे जगन्नाथरावांना विचारत असते काय आहे ते व्रत, कशा पद्धतीचं आहे, तुम्ही ह्या सर्व गोष्टी इथे मला सांगा, मी त्या सर्व गोष्टी आणि त्या सर्व काही व्रताचा इथे व्यवस्थित पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही मला ती गोष्ट काय आहे, कशा पद्धतीची आहे हे सर्व काही सांगावं असं इथे सावली बोलत असते. आणि तेव्हा इथे जगन्नाथ राव बोलत असतात की नाही, ह्या सर्व काही गोष्टी इथे मी तुला नाही सांगू शकत आणि तू ते व्रत नको करू, कारण ते व्रत करण्याची तुला इथे काही गरज नाही आहे वगैरे वगैरे आणि त्याचबरोबर तू नको करूस ते व्रत, असं इथे बोलायच्यानंतर आता इथे सावली बोलत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ते व्रत मी इथे करणारच आहे आणि तुम्ही मला ते व्रत करण्यापासून थांबू शकत नाही वगैरे वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलते. आणि त्यावर आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे तिने बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जी काही आपली ही आहे सावली आहे, सावली मात्र इथे ते व्रत करायला तयारसुद्धा झालेली असते आणि त्याचबरोबर ते व्रत करायला तयार झाल्याच्यानंतर आता कशा पद्धतीने ते व्रत करायचं आहे ते पद्धतशीर पद्धतीने इथे आता जगन्नाथराव इथे सावलीला सांगत असतात, पहाटे उठायचं आहे, खूप खडतर व्रत आहे वगैरे वगैरे. आणि तेव्हा सावली तिथून निघून जाते ते व्रत वगैरे ऐकल्याच्यानंतर. जेव्हा ती दाराच्या बाहेर येते आणि दाराच्या बाहेर आल्याच्या नंतर वरती ती पाहत असते, वरती म्हणजेच की इथे वरती पाहते तर जो काही आपला इथे हा आहे सारंग आहे, सारंग मात्र बाल्कनीमध्ये फोनवरती बोलत असतो आणि सारंगने बाल्कनीवरती उभा राहून फोनवरती बोलत असताना मात्र आता इथे सावनीचं त्याच्याकडे लक्ष जातं. सावनी जोराजोरात ओरडत असते की तुम्ही तिथे काय करत आहात आणि त्याचबरोबर इथे तुम्ही ह्या पद्धतीने इथे उभा राहून बोलू कसं शकता आणि आवाज देत असते. तेव्हा सारंग फोनवर बोलत असतानाच विचार करत असतो की ह्या दोघांना नेमकं ही अशी का ओरडत आहे मला कळत नाही, असं म्हणूनच आता सावली तोपर्यंत त्याच्या खोलीमध्ये जाते आणि त्याला खूप हक्काने ओरडत असते, हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही असं कसं करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला जर फोनवर बोलायचं आहे तर तुम्ही आतमध्ये बोला किंवा इथे बाल्कनीमध्ये वगैरे बोलायचं असेल तर तुम्ही खुर्ची एखादी घ्या आणि तिथे बसून बोला, पण तुम्ही एवढा निष्काळजीपणा कसा करू शकता, असं म्हणूनच ती तिथून निघून जाते. आणि निघून गेल्याच्यानंतर सारंग पुन्हा तोच विचार करत असतो की हे सर्व काही काय होतं आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने होत्या हे तर मला नाही कळलं, नाही माहिती मला काहीच, असं इथे तो बोलत असतो. सावलीला काय झालेलं आहे, आत्तापर्यंत तो माझ्याशी बोलतसुद्धा नव्हती आणि आता एवढं हक्काने ओरडत आहे, नेमकं काय चाललेलं आहे. तर आता प्रेक्षकांनो संध्याकाळची वेळ असते आणि ती घरी आल्याच्यानंतर तिच्या ज्या काही ताई आहेत, ज्या जाऊबाई आहेत मोठ्या, त्यांना सांगत असते की असं असं व्रत मला करायचं आहे आणि तेव्हा त्या इथे तिला म्हणत असतात की ठीक आहे सावली, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण काळजी घेऊन कर. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ असते आणि संध्याकाळची वेळ असल्या कारणाने इथे जो काही सारंग आणि त्याचबरोबर बंटी वगैरे हे सर्वजण खोलीमध्ये धिंगाणा मस्ती घालत असतात. तेव्हा सारंगचा आवाज येत असतो आणि तेव्हा ती धावतच तिथे जाते, धावतच तिथे गेल्याच्यानंतर विचारत असते हा सर्व काय प्रकार आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही असं कसं करू शकता ह्या सर्व गोष्टी आणि ओरडू कसं शकता आणि मी काय सांगते ते सिरियसनेस कळत नाही का. तेव्हा सारंग बोलत असतो मला जायचं आहे गावाला, मीटिंग आहे एक, बाहेरगावी जायचं आहे. तेव्हा सावली त्याला नको जाऊ असं बोलत असते, पण सारंग मात्र इथे ऐकत नाही. तो बोलत असतो नाही मला काही करून जावंच लागणार आहे, मी नाही थांबू शकत वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी तो बोलतो. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा खूप सुंदर असा भाग होणार आहे, कारण आता तिलोत्तमाची परमिशन घेऊन ती तिथून निघणार असते आणि तिलोत्तमाची परमिशन इथे ती घेऊन निघाल्याच्या नंतर मात्र आता एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमा ती इथे बोलत असते आमच्या घरासाठी तुला काही एक करण्याची गरज नाही आहे आणि तू आमच्या घरासाठी काही एक करूसुद्धा नकोस असं सुद्धा इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा आता सावली जी आहे, सावली इथे स्वतःच्या जीवाची कसलीच पर्वा करत नाही आणि स्वतःच्या जीवाची कसलीच पर्वा न करता इथून आता ती जे काही जगन्नाथरावांनी व्रत सांगितलेले आहे करण्यासाठी, ते व्रत करण्यासाठी ती इकडे निघालेली असते. आणि व्रत करण्यासाठी निघाल्याच्या नंतर ह्या सर्व काही गोष्टी इथे या पद्धतीने होणार असतात. कारण आता इथे सावली जी आहे स्वतःच्या जीवाची बाजी लावून इथे ते व्रत करायला गेलेली असते आणि ते व्रत मात्र ती यशस्वीरित्या पार पाडून सगळं काही इथे करत असते. आणि त्याचबरोबर इथे आता जो काही सारंग आहे, सारंगचं जो जीव आहे तो इथे ती वाचवण्याचं सुद्धा इथे ती काम करत असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत राहा सावळ्याची जणू ही सावली या.